Nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली. प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे. पीडीव्हीपी महाविद्यालयात बारावी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली. प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे. पीडीव्हीपी महाविद्यालयात बारावी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालयाने आपली गुणवत्तेची परंपरा कायम राखली, असे उद्गार श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अजीव सेवक व सांगली विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालयात तासगाव येथे बारावी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना काढले. ते पुढे म्हणाले, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या स्वप्नातील सुसंस्कारी विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. ज्ञान देण्याबरोबरच जीवनाची मूल्ये रुजवण्याचा प्रयत्न गुरुदेव कार्यकर्त्यांच्याकडून केला जातो, असे सांगून यशाची शिखरे पादाक्रांत करण्यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये, अभ्यासपूर्वक उपक्रम याची माहिती दिली आणि इयत्ता अकरावीच्या गरीब होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना दत्तक पालक सोय केल्याचे सांगून सर्वच वर्गात महाविद्यालयात प्रवेश सुरू असून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले. महाविद्यालयातील विज्ञान विभागाचा निकाल नव्याण्णव टक्के लागला. यामध्ये प्रथम क्रमांक पाटील श्रेणिका सज्जन कुमार एकोणनव्वद पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक बडद्वार दीप्ती बाळासाहेब शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक चव्हाण प्रतीक्षा सुनील व नलवडे माधुरी जगन्नाथ शहाऐंशी पॉईंट पन्नास टक्के, तर चौथा नंबर चव्हाण श्रुती संतोष शहाऐंशी पॉईंट सतरा टक्के या विद्यार्थिनींनी मिळवला. वाणिज्य विभाग प्रथम क्रमांक सुतार आरती सुरेश त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक सरगर साक्षी किसन एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक चव्हाण श्रेयस अनिल एकोणनव्वद पॉईंट तेहतीस टक्के या विद्यार्थ्यांनी मिळवला. कला शाखेमध्ये प्रथम क्रमांक गुरव अर्चना अरुण ब्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, द्वितीय क्रमांक पाटील तेजल भाऊसो एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक साळे मेघा रवी ऐंशी टक्के या विद्यार्थिनींनी मिळवला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व पेन देऊन करण्यात आला व त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्युनियर विभाग प्रमुख एस डी पाटील यांनी केले, तर आभार विज्ञान प्रमुख पी डी पाटील यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अण्णासाहेब बागल यांनी केले. कार्यक्रमाला वर्गशिक्षक डी व्ही पाटील व एम एस खेराडकर यांसह R D Patil, R S Patil, S R Patil, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. पी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
Three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer.
करावी लागली. आंदोलनामुळे.